मित्रांनो, कोल्हापूरचं राजकारण तसं जातीविरहित, इथं जातीपातीचं राजकारण फार कमी होताना दिसतं. पण कोल्हापूर जिल्ह्यातला असा एक मतदारसंघ जातीपातीच्या राजकारणावरती तिथली विधानसभा, तिथली लोकसभा होते, तो असा मतदारसंघ म्हणजे शिरोळ. शिरोळ मतदारसंघ आत्ताच्या घडीला सध्या परिस्थिती काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, शिरोळ मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर नेहमी या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होताना आपल्याला दिसते. मराठा, लिंगायत आणि जैन अशा ह्या तीन समाजामध्ये इथे नेहमी लढाई होताना आपल्याला दिसते. जर आपण दोन हजार नऊच्या इलेक्शनचा विचार केला तर तत्कालीन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सारे पाटील, उल्हास पाटील आणि शिवसेनेची अशी ही तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये सारे पाटलांचा विजय झाला. दोन हजार चौदाच्या इलेक्शनचा आपण विचार केला तर ह्या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत झाली, म्हणजे उल्हास पाटील, सारे पाटील, सावकार मदनाईक, राजेंद्र येड्रावकर अशी चौरंगी लढत झाली आणि या चौरंगी लढतीमध्ये उल्हास पाटलांचा विजय झाला. त्याचबरोबर आपण जर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनचा विचार केला, राजेंद्र पाटील यड्रावकर, सावकार मदनाईक आणि उल्हास पाटील अशी तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीमध्ये राजेंद्र पाटलांचा मतदारसंघातून विजय झाला. तर सध्याच्या घडीला जर आपण ह्या मतदारसंघाचं समीकरण बघायला गेलं तर विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर इथून अपक्ष निवडणूक लढवून विजय झाले. दोन हजार एकोणीसच्या नंतर जेव्हा सरकार स्थापन झालं तेव्हा त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देत शिवसेनेच्या कोट्यातनं ते तेव्हा तत्कालीन तत्कालीन सरकार महाविकास आघाडीमध्ये ते मंत्री देखील झाले. पण त्याबरोबर जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा त्यांनी महायुती सरकारला पाठिंबा दिला. मतदारसंघात आणलेलं काम असेल, त्यांचा शरद सहकारी
शरद सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेलं त्यांचं सहकारचं जाळं असेल, अशा अनेक जमेच्या गोष्टी राजेंद्र पाटील यड्रावकरांबद्दल या मतदारसंघामध्ये बोलल्या जातात. महाविकास आघाडीकडनं विचार करायचं झालं तर ह्या मतदारसंघामध्ये दत्त शुगर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. काँग्रेसने या मतदारसंघावर त्यांच्यासाठी दावा केल्याचं या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. दत्त शुगर फॅक्टरी त्यांनी चांगल्या पद्धतीने चालवत शेतकऱ्यांना भाव दिल्याचा या मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल ह्या पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या जातात. मित्रांनो, त्याचबरोबर शिवसेनेकडनं आमदार राहिलेले दोन हजार चौदाचे आमदार उल्हास पाटील, ज्यांचा दोन हजार एकोणीस साली पराभव झाला, ते उल्हास पाटील देखील शिवसेनेकडनं या मतदारसंघात तयारी करताना आपल्याला दिसत आहेत. कदाचित ह्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये उमेदवार अदलाबदल केला जाऊ शकतो अशी देखील चर्चा मतदारसंघात वर्तवली जाते. त्याचं कारण म्हणजे आत्ता गणपतराव पाटील जे सारे पाटलांचे पुत्र आहे ते सध्याला काँग्रेसमध्ये आहे. पण जर ही जागा शिवसेनेला सुटली तर त्यांचे उमेदवार हे गणपतराव पाटील असतील असं देखील या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा प्रभाव देखील आपल्याला या मतदारसंघात दिसून येतो. राजू शेट्टी पहिल्यांदा ह्याच मतदारसंघातनं आमदार झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची इलेक्शन स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं सावकार मदनाईक यांनी लढवली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं सचिन शिंदे जे पंचायत समितीचे उपसभापती होते आणि युवकांमध्ये त्यांचं चांगल्या प्रकारे त्यांनी जाळं निर्माण केल्याची चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. ते देखील गावोगावी आपला मेळावा घेत संघटन बांधणीमध्ये चांगली कसर लावत आहेत. ते देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध होणारी महाविकास आघाडी लढाई आणि त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा म्हणजे तिसऱ्या आघाडीचा असणारा उमेदवार, त्यामुळे ह्या लढाईत काय होईल?
कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.